नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आज आहे गणेश चतुर्थी. आणि जर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कालचा व्हिडिओ जाऊन नक्की बघा की काल आम्ही गणेश चतुर्थीची कशी लगबग चाललेली सगळीकडे. आणि आता आपला ganapati Bappa विराजमान झालेला आहे. चला तुम्हाला दाखवतो आपला ganapati Bappa कसा आहे व सगळं आपली सजावट वगैरे सगळं तुम्हाला दाखवायचं आहे.
पण त्याआधी थोड्या वेळापूर्वी काय काय घडलं ते पाहू. तर आज सर्वप्रथम सकाळी उठान मी बाप्पासाठी आणलंय दुर्वा आणि तोपर्यंत घराकडे दादान वगैरे सगळी मंडपी आणि बांधून ठेवली होती. आमच्या कोकणात गणपतीच्या डोक्यावर मंडपी बांधतात. आणि आता मी आणलेल्या दुर्वा पप्पा आणि आजी दोघा मिळून साफ करतात, कारण आपल्या बाप्पासाठी एकवीस दुर्वांची जोडी बनवून हार पण बनवूचे असत. आम्ही गणेश मूर्तीशाळेतून काल ganapati आणला होता, त्याच्यामुळे त्या गणपतीची आज प्राणप्रतिष्ठा करूची होती.
माका वाटलं काय ganapati म्हटलं एवढं
चला तर मग बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करूया.
चला ganapati Bappa मोरया.
मोरया.
वाकडे गेले चालता आपण सरळ चला.
तूच वाकडं चालतं.
ते सगळे तुम्ही सरळ वा- माका पाट्या करू लावल्याने.
कागद माझं फाडू नका. ए, कागद एकच आणलंय मी, कागद फाडू नको. ए, सावकाश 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 सावकाश. अलगद उचलून ठेवचा कागद. काय हे ganapati. असो असो.
बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करून झाल्यावर आता मी एकदा पुन्हा एकदा निघालोय आपल्या सर्व मंडळींसोबत गणेश मूर्तीशाळेत, कारण आम्ही एकाच ganapati आणून राहत नाही, कारण आपण सगळ्यांची ganapati आणूक मदत करूक पण जाऊची असता.
गणेश चतुर्थीचा पावन सण आहे आणि त्या पावन सणाच्या दिवशी आपण आहोत कोकणात, माझ्या गावी. माझं गाव दारिस्ते, कणकवली तालुका, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि आपलं हे मागचं घर आहे. आणि आज मस्त एकदम नयनरम्य अशा वातावरणात कोकणातल्या आपलं हे घर. आणि आज गणेश चतुर्दशी. आणि गणेश चतुर्दशी कोकणात नक्की काय काय चालतं, की आपण कशी मजा करतो, कसं ganapati सगळ्यांच्या हाणायला आपण जातो, कसं ganapati बाप्पाचं पूजन केलं जातं, आपण ते सर्व दाखवणार आहोत. खायला काय काय पदार्थ असतात त्यापासून आपण सगळं दाखवणार आहोत आणि ते तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघा. अं, त्यामुळे चला आपल्या घराची टूर घेऊया. सर्वप्रथम आपल्या घराच्या समोर बघता ना तर एक ओहोळ जातो छोटासा आणि खूपच शांत असं वातावरणात पाण्याचा आवाज, खळखळत्या पाण्याचा आवाज खूपच मनमोहक वाटतो. आपलं हे घर आहे बघा. जाऊया आपण आपल्या घरी. ओके, काकाची पूजा झालेली आहे आता आपल्या.
पूजा झाली की नाही?
आणि हा आपला हा आपला ganapati Bappa.
पूजा झाली? तुमची झाली का?
काल कोणचा आणलेलो? तुमचा आणलाच नाही.
चला तर मंडळी, आता तुम्ही हे बघितलं की आपलं घर कसं आहे. आणि आता प्रामुख्याने गणपतीच्या दिवशी येतो तो म्हणजे गणपतीचं सगळं फराळ वगैरे. आपल्या इकडे पातोळ्या करून ठेवल्यात आईने, मोदक पातोळ्या, इकडे हे सगळे मोदक आहेत, गणपतीचा प्रसाद.
आमटी, वाटाण्याची आमटी,
हे आईने पातोळ्या केल्या आहेत, मम्मी, आई, काकी सगळ्यांनी.
हे भाजी, हे मोदक, ही भाजी,
हे मोदक, हे भाजी आहे आणि खूप काय काय केलंय बघूया. सगळे जिन्नस दाखवते, उघडून दाखव, उघडून दाखवतो.
हे गाठ्या केल्या आहेत, वाटाण्याची भाजी,
ही वाटाण्याची उसळ, त्याचबरोबर आपल्याकडे ते बघा हे अळवाचे गाठी आहे आणि ही भेंड्याची भाजी.
भेंडा भाजी,
गणपतीला पंचपक्वानाचा प्रसाद दाखवतात ना, महाप्रसाद, तसं आहे हे बघा. सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या,
फरसबी आणि ही वरण आणि ही कोबी भाजी.
त्याचबरोबर हे वरण. आता हे सर्व होतंय. त्याचबरोबर आता इकडे पापड वगैरे सगळे तळले जाणार. आपलं हे किचनचं तुम्हाला पण बोललो की तुम्हाला वेगवेगळे जिन्नस दाखवणार आहे बघा. आता हे पापड वगैरे सगळे तळले जाणार आणि गणपतीला प्रसादाला तुम्ही सगळे जेवायला नक्की या आमच्याकडे.
नक्की या, न विसरता या, जेवायला या, न विसरता सर्वांनी.
आई सांग सगळ्यांनी जेव घ्यावा आमच्याकडे. हा मालवणीत होऊन जाऊन दे एकदा, सगळ्यांनी जेव घ्यावा.
जेव किंवा सगळे.
तर मित्रांनो, आता मी सुद्धा गणपती बाप्पाची आपल्या पूजा करून घेतो.
बाप्पा मोरया, मंगल मोरया, साष्टांग नाही माझे गौरीपुत्र विनायका, स्मरताने आयुगमात साते पूर्ण प्रचंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण चौथे गजमुख, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नामदे, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धनुर्गणपती, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनामे अशी बारा तीन संध्या म्हणजे तीन त्याला प्रभुत सर्व विद्यार्थ्याला मे विद्या, धनार्थ्याला मे पुत्रार्थ्याला मे पुत्र, मोक्षार्थ्याला मे गती. सप्ताचे सहा मासात एक एक वर्ष पूर्ण रमेश दीन नारदाने रचलेले झाले संपूर्ण सूत्रे. तर म्हणजे आपलं दर्शन झालेलं असं, पूजा झालेली असा आणि आता नैवेद्य देवची नैवेद्य ठेवची देवाक वेळलेली असं आहे बघा. इकडे पाना वगैरे लावतात आणि आज भजनाक वगैरे जायचं, त्याच्यामुळे आपला तबलजी आपला बापू
ए, आमच्याकडे भजन करूचा,
टेस्टिंग करतोय,
भजन करूचा आमच्याकडे, भजन करूचा.
ढोलकीची टेस्टिंग चालू असा.
मग पीठ आणू गया भाज्या
तर मित्रांनो बघा, आता आपल्या बाप्पाला आपण नैवेद्य दाखवलेला आहे. मस्त की पंचपक्वान्नांचा नैवेद्य, सगळ्या वाड्या आपल्या बाप्पाच्या, गाईच्या वगैरे सर्व वाड्या काढून झालेल्या आहेत. आणि आता थोडीच आरतीसुद्धा होऊन आरतीसुद्धा झाली आणि आम्ही आता जेवायला बसलोय. मी आरती दाखवली नाही कारण आता संध्याकाळी एक महाआरती म्हणजे सर्वांकडे एक मोठी आरती होत असते. ते आता संध्याकाळची आरती तुम्हाला ह्यानंतर मी दाखवतोय. आपलं जेवण झाल्यावर आता संध्याकाळची आरती बघू.
वक्रतुंड एकदंत, वक्रतुंड एकदंत, मूषकवाहन देवा, मूषकवाहन देवा, आरती करीन तुझी हे गजानना, आरती करीन तुझी हे गजानना.
विविध ताप दूर करी गौरी नंदना.
विविध ताप दूर करी गौरी नंदना.
दैन्य हरुनी तारी मला विघ्ननाश.
रोगी तारी मजला विघ्न नाशका.
भक्त तुझी एक
तुझी एक सिंदूर
दैन्य हरुनी ध्यातो तुला ध्यातो तुला दुष्ट भंजना देवा,
दुष्ट भंजना देवा,
दुष्ट भंजना देवा,
दुष्ट भंजना देवा, करीन तुझी हे गजानना, आरती करीन तुझी हे वर्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची सिंदुराची कंठी जळके मान कंठी जळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना दर्शन मात्रे माना कामना मूर्ती. आकाशित भरा गौरी कुमारा गौरी कुमारा. चंदनाची चंदनाची कुंकुम केसराची जय जय मुख शोभला शोभला. मंगलमूर्ती मंगलमूर्ती कामना पूर्ती पीतांबर वंदना वंदना
आता झालेली आहे रात्र आणि संध्याकाळचे जवळपास सात वाजायला आलेले आहेत आणि लवकरच आम्हाला भजनाला निघायचं होतं, त्याच्यामुळे मधलं थोडंफार मी व्हिडिओ करू शकलो नाही. पण आता आम्ही आलो आहे बाहेरगावी भजनासाठी आणि भजनरूपी सेवा देताना ही सर्व आमची मंडळी आहेत.
अशाच प्रकारे आमची आजची रात्र बाहेरगावी वेगवेगळ्या घरांमध्ये भजनं करण्यात गेली. आणि तसंच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आणि गणपती बाप्पाचा कोकणातला दिवस कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.